छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आजच्या या मेळासाठी उपस्थित असलेले आपल्या रायगड जिल्ह्याचे कॅबिनेट मिनिस्टर भावी पालकमंत्री आणि अत्यंत साधा मंत्री कॅबिनेट मिनिस्टरमध्ये एकदम साधा मंत्री असणारे माननीय भरतजी गोगावले साहेब त्याचबरोबर आजच्या या रायगड जिल्ह्या आपल्या या जिल्ह्याचे खासदार बारने साहेब आणि तमाम आपल्या खोपोलीकरांचे ताईर बोलता येईल असे माननीय आमदार महेंद्रजी साहेब आपल्या <स्थाँगा> जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संतोषजी भोवे साहेब आणि माझ्याबरोबर सर्व माझे जे सहकारी मित्र आहेत दिलीपजी जाधव माझे नगरसेवक माझा भाऊ संदीप पाटील आणि माझ्या तमाम सर्व कार्यकर्ते मित्रांनो आणि सन्माननीय व्यासपीठ कारण की लिस्ट खूप मोठी आहे वेळ होऊ शकतो त्यामुळे मला क्षमा करावी सर्व महिला आघाडी आणि माझ्या समोर बसलेले सर्व बंधू बहिणींना खरं तर खूप वर्ष तीन चार वर्षापासून वर्षा चालू होतं की प्रवेश करायचा प्रवेश करायचा पण करा आज योग आला मला आत्ता खरं तर काय बोलावं ते हो समजत नाही आहे कारण की मी खूप हरावून गेलेलो कारण की आमदार साहेबांनी आणि आपण सर्व शिवसैनिकांनी ज्या पद्धतीने मेळाव्याचं आयोजन केलं आणि माझं स्वागत केलं त्याबद्दल मी खूप खूप तुमच्या मनापासून धन्यवाद देतो <प्राविश्टा> साहेब मी प्रवेश करायचं कारण एकच आहे की जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघतो त्यांनी एफीला आल्यानंतर ता दीड तास चालून जी त्यांनी त्याचा उपवास काही असताना वरती केली होते त्यानंतर दरवर्षांची परिस्थिती त्यांना बघायची होती त्याचबरोबर आपली तर ॲक्सिडेंटसुद्धा झालं होतं की एकोणीस अपघातात गेले होते ते सुद्धा तेव्हा सुद्धा साहेब आलेले होते जास्तीत जास्त चांगली योजना साहेबांनी घरपर्यंत पोहोचवल्या त्याचबरोबर आमदार साहेब तुमच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे कारण की आत्तापर्यंत तीन हजार कोटींचा निधी आपल्या खालापूर तालुक्यात आतापर्यंत कुणी आणला नव्हता आमदार साहेबांबरोबर तीन ते चार खरं तर आमदार साहेबांचं मी दोन हजार चौदाला सुद्धा काम केलं नव्हतं आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा करता नव्हता पण तरी सुद्धा आमदार साहेबांना मी जेव्हा जेव्हा भेटेल आपण विचारपूस करायचे घरच्यांची विचारपूस करायचे वैयक्तिक काम असेल ते पूर्ण करायचे सार्वजनिक कामं तर त्यांच्याकडे घेऊन गेलो तर ते कधीच गोव्हर्नमेंटात फोन समोर लावून पूर्ण करायचे अशा या कामाला मी साहेब तुम्हाला सलाम करतो त्यामुळे मी तुमच्या कामाच्या बेमात पडलो बरेच नेते आता दोन तीन दिवसापूर्वी बोलले की कुलदीप शेंदे मी आधीपासूनच काम करतो मी युतीचं काम करत होतो तुम्ही तर युतीचं काम पण नव्हतं केलेलं मी युती धर्म होतो आणि मी आता कोपरे जिल्ह्याच्या विकासासाठी आमदार थोरवे साहेबांच्या हातात हात घालो सर्व आमचे जे सिनियर मंडळी आहेत जे मला आता खरे हा पक्षामध्ये नवीन नेते असं वाटतच नाही आहे कारण की माननीय बी शेट असतील अवसर मसाहेब असतील अवसंग ताई असतील सुनीलजी पाटील असतील की ज्यांनी आम्ही राष्ट्रवादीत एकत्र काम केलेलं आहे भाऊंचा मोठा वाटा आहे माझ्या राजकीय जीवनामध्ये त्याचबरोबर संदीप पाटील असतील संदीप पाटील माझे मित्र माधवीबाई रेड्डी असतील प्रियात्रे जाधव असतील मी या सर्वांच्या नेतृत्वाखाली काम करत आलो आहे पंधरा वर्ष त्याचबरोबर बर्ण। खूप नाव घ्यायचे आहेत पण मी आता थोडासा गडबडलो की कोणाकोणाशी घेतलं तर माझ्याकडून चुकी होईल पण मनापासून सांगतो खूप प्रसन्न वाटत की आजच्या याच्यात मी माझ्या जीवनाची चांगली सुरुवात केलेली आहे साहेब मी जेव्हा जेव्हा तुम्हाला भेटतो खोकलीच्या बाबतीत तुम्ही भरभरून बोलत असता आताच तुम्ही काहीतरी आम्हाला पंधरा दिवशी भेटला तेव्हा सांगितलं की तुम्ही आपल्याला पाच कोटीचा दर्शन शिरा मंदिर झालेलं आहे तसं पाट्याभूमीला द्यायचं आहे तुम्ही आमच्याशी चर्चा करत असता सर्वांची की बाबा आपल्याला अजून काय काय करता येईल तुमच्या मनात एक भव्य स्टेडियम पण द्यायचं आहे तुमच्या मनात भरपूर एक मॅडमंडन कोर्ट द्यायचा आहे भरपूर गोष्टी आहेत आपल्या पाठीवरचा प्रश्न आहे त्यासाठी तुम्हाला हाळ आणि मेनचा रस्ता तुम्हाला मोठा करायचा आहे ह्या बऱ्याच संकल्पना तुमच्या आहेत आणि मला विश्वास वाटतो की आमची ओबीसी सीनियर मंडळी आहे मी आता आम्ही ज्या सर्व मंडळींच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे ते तुम्हाला या कोहडीवर भगवान पडकवल्याशिवाय राहणार नाही मी <tip> आतापर्यंत अजून एक बघितलं होतं की शिवसेनेमध्ये काल मी आता प्रवेश करण्याचं अजून शिकावं तर कालच होऊन दे मी आता नाही वडील वडील नगराध्यक्ष नव्वद होते नंतर पंचाण्णव साधे होते तीन वेळा नगराध्यक्ष होते मी भरपूर खासदार बघितले परंतु काल एक आपला दिनेश जाव्या कार्यकर्ता आहेत त्याच्या कार्यक्रमाला खासदार साहेब स्वतः आले आमदार साहेबांना काही शिंदे साहेबांची मिटिंग त्याला त्यांना येतात नाही पण तेव्हा आपल्या या सर्व सामान्य एक फक्त त्यांना विनंती केली की साहेब आपले भाऊ सणस म्हणून कार्यकर्ते आहेत जुने शिवसैनिक आहेत त्यांची तर दोन मिनिटं चला साहेबांनी दोन मिनिटं धोका दिला ह्यामुळे काय होतं ह्यामुळे जाणवतं की पक्ष कसा मजबूत होतो संघटना कशी मजबूत होते छोट्या छोट्या गोष्टीवरून जर कार्यकर्त्यांचे जर तुम्ही मन जगत असतील तर ॲटोमॅटिक पक्ष हा वाढत असतो त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या सर्वांवरून काम करत असताना लोकोलीचा तर विकास होणारच आहे तालुक्याचा विकास होणारच आहे आणि भविष्यात पालकमंत्री गोपावले साहेब असताना आपल्या जिल्हा सुद्धा विकास होणार आहे मी जास्त बोलत नाही कारण की भरपूर भाषणं व्हायचे साहेब धन्यवाद तुम्ही मला आता शेवटचं लोक सांगतो की मी ज्या पक्षातून आलो त्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की मला त्यांनी अठरा वर्ष सांभाळलं मला प्रेम दिलं मला सहकार्य त्यांच्यावर मी इथपर्यंत पोहोचलो त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवून माझे जेवढे कार्यकर्ते आलेले आहेत मला दिलीप जाधव त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर दिली दादा आणि जनार्थन जाधव यांचं कार्य आमच्या मुळगाव आणि पूर्ण परिसरात एक वेगळं कार्य आहे दादा घरे व्यवस्थित एकदम संबंध असल्यामुळे तळागाळातला कार्यकर्ता म्हणून दिली आणि संधीपणे नवीन सुरुवात करत आहे संधी स्वतःच्या बाहेर उभा आणि सुरुवात केलेली आहे आणि पक्षामध्ये त्याचं संघटन कौशल्य चांगला आहे दोघांचं त्याचा उपयोग आपल्या संघटनेला शंभर टक्के होईल आणि माझा सुद्धा छोट्या कार्यकर्त्याचा आपल्या संघटनेला पोलीसच्या नगर परिषदेवर भगवान पडण्यासाठी खालीचा वाटा असणारे एवढं कोण शब्द शकतो मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र